आमचे मित्र आहे पंढरपूरमध्ये, त्यांच्यासाठी फणस आणलेला आहे. आणि हे बघा आंबे, हे कोकणातून फणस. आई आणि मुलगा आणि माझा मुलगा इकडे. इकडे छान आहे वातावरण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला पंढरपूरमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. हा. नंतर जाताना घेऊया. जाताना हा ते ग्रंथ वाचण्यासाठी चल ये. गावी गेल्यानंतर एकादशीच्या दिवशी आम्ही पंढरपूरला गेलो होतो. बरेच दिवस झाले हा व्हिडिओ टाकेल टाकेल म्हटलं, पण एडिट करायला वेळ मिळाला नाही, म्हणून आज आषाढी एकादशी निमित्त हा व्हिडिओ तुमच्यावर शेअर करते. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. कपाळाला गंध लावलेला आहे त्याच्यामुळे ओळखलंच असेल. आम्ही आलोय पंढरपूरमध्ये. हे बघा आता आम्ही चंद्रभागेच्या तीरी, म्हणजे चंद्रभागेला आता निघालेलो आहे. तर चला, प्रचंड एकादशी असल्यामुळे गर्दी आहे. ऊन सुद्धा भयानक आहे. काहीच आहे की गजराच नाही म्हणेल का मी.
10 रुपये एक 50. मोगरा मोगरा मोगरा.
गजरा घेतलेला आहे पतिराजांनी माझ्यासाठी. मोगऱ्याचा आहे गजरा. हल्ली पंढरपूरमध्ये कायमस्वरूपीच गर्दी असते. आज जरा एकादशी असल्यामुळे जास्तच गर्दी आहे. चंद्रभागेत जाऊन काही जण आंघोळ्या करतात, काही जण हातपाय धुतात. आम्ही तर हातपाय धुणार आहोत फक्त. ते तिघे जण गेले, त्यातली एक मम्मी झाली हातपाय धुवायला. ए पुढे जाऊ नको शरू, पुढे जाऊ नको. पप्पांनी शरीरला फोटोग्राफी करायला उभा केली. शरीरचं नाव चालू पाण्यात. त्यांनी नाच चालू केला.
त्याला जाईल तो पुढे.
मावशी दिवा ठेवतात. पिंड घेतली आणि शंकराच्या.
दिवा ठेवायला लावलेला आहे. दिवा असा हा पाण्यात सोडायचा आहे. चला इकडे आहे चंद्रभागा. इकडे निघालो आहोत. पुंडलिकाचं मंदिर. चालेल. चल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, महाराज की जय, जय.
शांती वर्मा एकनाथ महाराज की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव, हर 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 हर.
चल अरे येतील, चल तिथे सावलीला उभा राहूया आता. अगोदर बाहेर पडूया गर्दीत ना.
काय बसायची पण काय करत नाही.
हे बघा इथे निवांत विश्रांतीला लोक घराकडून खिचडी वगैरे घेऊन येतात आणि इथे खातात सावलीला बसून.
इगो येत
काय ताक होय? थांब जरा, पप्पा नाही होते. लस्सी आहे, लस्सी. सुरुवातीपासून गाडीतनं उतरल्यापासून अगदी सासूबाई आणि हे एकत्र असतात आणि मी आणि शर्विल एकत्र असतो. म्हणजे सतत आमची चुकामुक होते. कुठेतरी आम्ही थांबतो, कुठेतरी ते थांबतात. मग फोन करून एकमेकाला विचारतो कुठे आहे ते. अगदी गाडीतनं उतरल्यापासून हे असं चालू आहे. बघूया आता, मागे तर काही दिसत नाहीयेत, पुढे गेलेत का बघूया. एका ठिकाणी थांबलोय आम्ही. शर्विलची गडबड, फोन कर पप्पांना, फोन कर पप्पांना. थांब ना, बघूया की पाठीमागे असले तर. हा बघूया, थांब जरा. ते आहे
लय पातळ करू नका, लय थोडं.
घे
किती?
पाठी हो दही आणलेला आहे, साखर टाकून ते असं लस्सीसारखं करून देतात. पी शरू. मस्त असतं हे दही, अगदी घट्ट असतंय. छान आहे रे पाठी हो, छान आहे का? पी. आंबट नाही ना? हा पी. हे बघा इथे बाहेर येऊन थांबले होते.
केवळ फक्त 10 रुपयामध्ये नामवंत कंपनीची पाण्याची बाटली 10 रुपये.
पिशवी बघायची सासूबाईंना खोबऱ्याची.
तुम्हाला किती?
पेढ्याचा बॉक्स घेतलेला आहे. खाल्लास पण तू? एवढा छान आहे. घ्या, छान आहे उलट हा.
हे घे, हेच ते, हे घे, तू खा.
खाऊन बघ.
कोण बघ बघ.
<laughs>
हे घ्या,
अरे असं काय ते
हे घ्या आणि याला स्टॅपलर मारा. हे घ्या.
बघून घेतलेले आहेत पेढे, पॅक केलेले होते तरी पण फोडून खाल्ले, कारण बऱ्याच वेळा कसं होतं पेढा आतमध्ये एक असतो आणि खायला देतात एक. बऱ्याच वेळा आम्ही फसलेलो आहे, म्हणून ह्यावेळेस फोडून बघितलं, खाल्ले आणि मग घेतलेले आहेत. भरपूर आहे, प्रचंड गर्दी आहे, पण जिथे अशी सावली मिळेल तिथे काय घ्यायचं म्हटलं की सावलीत जाऊन उभे राहतो आम्ही. चंद्रभागेकडून आलो आम्ही आता निम्म्यावरती आणि आता मंदिराकडे निघालो. मंदिराकडे जाता आता हे काय अशा वस्तू खरेदी करायचं चालू आहे, कारण असंच मंदिरात बाहेरून दर्शन घेणार आणि तसंच पुढे गाडीकडे जाणार आहोत. जाता आताच खरेदी करायचं चालू आहे.
संत नामदेव पायरी.
गर्दी आहे, किती गर्दी आहे. प्रदक्षिणा इकडून गेलं की त्यांची प्रदक्षिणा तिकडून गेले होते, पण प्रदक्षिणा पूर्ण होते.
तिथं जायलाच मिळत नाही ग.
आणि आता इथे निघालोय, बाहेरून दर्शन घेतलं आम्ही. टरबूज विकायला आलेले आहेत,
100ला 3
बरे आहेत की मग.
व्यवस्थित.
100 रुपयाला 3 आहेत.
पिशवी आहे का?
टरबूज आहे
थांब जरा.
टोप्या बॅगा वगैरे आहेत ह्याला इथे निघालेलो आम्ही. नक्की हा रस्ता कुठला हे मला माहित नाहीये. आणि इथे मिस्टरांच्या मित्राचं टोप्यांचं दुकान आहे, तर त्या दुकानात आम्ही निघालेलो आहे. मला फणस आणि आंबे त्यांनाच दिलेले आहेत. इथे त्यांच्या मित्रांचं टोप्यांचं दुकान आहे आणि शेजारीच हे ज्यूसचं सेंटर आहे. त्यांचे मित्र कुठे बाहेर गेले, मुलगा आहे त्यांचा, त्या बसा इथे ज्यूस पित बसलेला, इथे सावलीला ज्यूस पिण्यासाठी. पुढे त्यांचं दुकान आहे, गाड्या पार्किंगचं आहे. कारण नेहमी इथे गाडी पार्क करतो आणि इथे त्यांच्या दुकानात नेहमी येतो आम्ही. वर्षातनं एकदाच त्यांच्यानी मिस्टरांची भेट होते. त्या भैयाने चिक्कू शेक आमच्यासाठी सगळ्यांसाठी मागवलेला आहे. दादा जवळ इथे राहा, दादाला सगळी मदत कर.
आता काय काम नसतं बाबा,
आता निवांत, आम्ही निवांत आहे सध्या.
जेवायला सुद्धा मिळत नाही त्यांना.
आशीर्वाद आशीर्वाद 15 दिवस.
आषाढी वारीला चल, ये ऐकून घे, चल.
चला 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 चला, पंढरपूर मधून आता निघालेलो आहे. त्यांच्या मित्रांच्या दुकानात जरा वेळ थांबलो आणि आता घरी निघालेलो आहे.